झरी ग्रामपंचायतच्या अमृत महोत्सवी वर्षात नूतन कार्यालय भूमिपूजन, लोकाभिमुख कामकाजाच्या नव्या पर्वाची सुरुवात. झरी, परभणी जिल्ह्यातील आदर्श व अग्रगण्य ग्रामपंचायत म्हणून लौकिक असलेल्या झरी ग्रामपंचायतीने आपल्या अमृत महोत्सवी 75व्या वर्षात सरपंच दिलीपराव सावंत यांच्या नेतृत्वात पाऊल टाकत नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे भूमिपूजन करण्यात आले. झरीचे सरपंच दिलीपराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मीनाताई बोर्डीकर उपस्थित होत्या. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त ऑनलाईन पद्धतीने ग्रामपंचायतचा शुभारंभ, नागरिकांसाठी आरोग्य कार्डांचे वितरण, माजी सरपंचांच्या कार्याचा गौरव, त्यामध्ये इलियासोद्दीन खतीब, सुमित्रा बोरकर, दीपक देशमुख माजी सरपंचांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय झरीत भव्य कार्यक्रमाचे आयोजन संपन्न. सोहळ्यात मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या उद्घाटक मीनाताई बोर्डीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, गट विकास अधिकारी रावसाहेब जपोर, प्रभाकर वाघीकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच दिलीपराव सावंत यांनी केले. सूत्रसंचालन सखाराम नन्नवरेंनी, कार्यक्रमाचे आभार ओंकार देशमुख यांनी केले. ग्रामविकासाच्या वाटचालीला नवी दिशा देणार ऐतिहासिक क्षण ग्रामस्थांनी साक्षी ठेवून पाहिला. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी झरीचे सरपंच दिलीप सावंत, उपसरपंच रॉयन डीके इनामदार, ग्राम विकास अधिकारी सतीश बनसोडे तसेच ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झरीची ग्रामपंचायत आमच्या आजोबा यांनी 1958 साली बांधली होती आणि आता कार्याचा विस्तार वाढल्यामुळं सदरील इमारत आम्हाला अपुरी पडत आहे, म्हणून आम्ही आता DVDF अंतर्गत नवीन मोठी इमारत अद्ययावत बांधण्याचं आता आज भूमिपूजन झालेले आहे. त्या इमारतीमध्ये सुसज्ज असं कार्यालय, मीटिंग हॉल, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यासाठी रूम्स, स्वच्छतागृह, ज्या सेवा आपल्याला देते शासन, तलाठी कार्यालय असेल, कृषी विभागाचं कार्यालय असेल, या सर्वांची बसण्याची व्यवस्था तिथं राहील. केंद्रापासून ग्रामस्तरापर्यंत कुठलाही डॉक्युमेंट आपल्याला आता ऑनलाईन अपलोड करायचं असेल, त्या हिशोबानं आम्ही पण आता ग्रामपंचायत निर्णय घेतला की नमुना नंबर 8 असेल, मृत्यू प्रमाणपत्र असेल, जन्माचं प्रमाणपत्र असेल, हेही आम्ही आता आपण घर बसल्या ते आपल्या क्लिकवर आपण QR कोडद्वारे.
आहे. आणि विशेष म्हणजे या ग्रामपंचायतमध्ये काही निधी उपलब्ध नसताना सुद्धा आमच्या दिलीपराव देशमुखांनी या ठिकाणी स्वतःचं अनामत टाकून या ठिकाणी विकासाची कामे केली, धाडडीची कामे केलेली आहेत. आणि एक एक चांगला एक सरपंच या ठिकाणी आदर्श एक ग्रामपंचायत सरपंच म्हणून दिलीपराव देशमुख या ठिकाणी यांनी नाव कमावलेलं आहे. आणि या ठिकाणी इतका मोठा गाव असून या ठिकाणी सर्व जातीचे लोक इथं राहतात. जितकं भारतामध्ये जाती आहे तितके लोक या ठिकाणी गावामध्ये राहतात. सर्व लोकांना सोबत घेऊन चालण्याचं आणि सर्वधर्म समभाव हे पाळण्याचं काम माननीय दिलीपराव देशमुख यांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी मी एवढंच सांगतो की त्यांना असं पुढे त्यांना जिल्हा परिषद असो, पुढचे जी बी समजा जीवनामध्ये जे राजकीय याच्यामध्ये ते निवडणुकीला सामोरं जाताना परमेश्वर त्यांना यश देवो, एवढीच मी परमेश्वर त्यांनी विनंती करतो.
ही लोकसंख्या पाहता तालुक्यातील सर्वात मोठं हे गाव आहे आणि ग्रामपंचायतीचं जे जुनी इमारत बांधकाम पाहता ते जुन्या लोकसंख्येच्या अनुषंगानं होतं आणि आज रोजीच्या अनुषंगानं अपुरं पडत असल्यामुळं अतिशय सुसज्ज अशी इमारत उपलब्ध करून देण्यासाठी सन्माननीय आमचे सरपंच दिलीपरावजी देशमुख यांनी, त्याचबरोबर आपल्या परभणीच्या पालकमंत्री आदरणीय मीनाताई बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून त्यांनी इमारतीसाठी प्रयत्न करून जिल्हा परिषदेच्या ग्राम विकास निधी या हेड अंतर्गत ही इमारत मंजूर करून गावकऱ्यांना सुसज्ज असं सेवा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं त्यांना बसायची व्यवस्था, त्यानंतर पार्किंग व्यवस्था, या सर्व संगणकीकृत हॉल, अद्ययावत सेवा देण्याच्या दृष्टीनं ही इमारतीचं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा झालेला आहे आणि लवकरच कमी कालावधीमध्ये ही इमारत सुसज्ज होऊन गावकऱ्यांच्या सेवेसाठी तयार होईल.